नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की जानेवारी महिन्यामध्ये आपण कोणती 5 प्रकारची पिकं घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला उत्पादन देखील चांगलं येईल आणि आपल्याला त्यातून मार्केटला चांगला नफा देखील मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओला उशीर न करता, वेळ न लावता आपण जाणून घेऊया. तर तसेच मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझ्या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक पिकाविषयी अपडेट मिळत राहील. त्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, बघूया जानेवारी महिन्यात आपण कोणत्या पिकाची लागवड केली पाहिजे. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यात लागवड करण्यासाठी पहिलं जे पीक आहे ते म्हणजेच खरबूज. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यात तुम्ही जर खरबूज पिकाची जर लागवड जर केली तर जवळजवळ म्हणजे 2 महिन्यात तुम्हाला चांगल्या प्रकारे नफा आणि चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देखील म्हणजे खरबूज पिकामध्ये मिळेल. याला मार्केटला चांगले भाव देखील मिळतील जर तुम्ही जानेवारी महिन्यात जर लागवड केली तर. तसेच मित्रांनो, दुसरं जे पीक आहे ते जानेवारी महिन्यात म्हणजे आपण कोणतं लागवड करायला हवं तर ते म्हणजेच काकडी. तर मित्रांनो, आपण जर काकडी या पिकाची जानेवारी महिन्यात जर लागवड जर केली तर याचं जे उत्पादन असतं हे अनलिमिटेड उत्पादन असते. मोठ्या प्रमाणात काकडी पिकातून म्हणजे आपण उत्पादन घेऊ शकतो आणि याला देखील आपण चांगला नफा मिळवू शकतो. तसेच मित्रांनो, तिसरे जे जानेवारी महिन्यात लागवड करण्यासाठी पीक आहे ते म्हणजेच मिरची. तर मिरची आपण कोणत्या प्रकारची लागवड केली पाहिजे, कोणती व्हरायटी निवडली पाहिजे, काकडी झालं, मिरची झालं, तर याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. व्हिडिओ पूर्ण जाणून घेण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक चेक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, तर कोणत्या प्रकारची व्हरायटी चांगली राहील. तर जानेवारी महिन्यात तुम्ही मिरची पिकाची लागवड करून चांगल्या प्रकारे नफा मिळवू शकता. तसेच मित्रांनो, चौथं जे पीक आहे ते म्हणजेच जानेवारी महिन्यात आपण चवळी या पिकाची लागवड केली पाहिजे. तर मित्रांनो, चवळी या पिकाचं जर आपण लागवड केली तर याचं देखील उत्पादन अनलिमिटेड असते, म्हणजे मोठ्या प्रमाणात याचं उत्पादन आपण चवळी पिकातून म्हणजे घेऊ शकतो. आणि याला जवळजवळ म्हणजे 40 रुपये किलोपर्यंत मार्केटला भाव असतो, 30 तर 40 रुपये किलोपर्यंत. याला देखील चांगला नफा आपण मिळवू शकतो. तर चवळी पिकाची लागवड नक्की करा. तसंच मित्रांनो, जे पुढील पीक आहे ते म्हणजे टरबूज. तर आपण जानेवारी महिन्यात टरबूज पिकाची लागवड केली पाहिजे. याला देखील चांगल्या प्रकारे उत्पादन येते आणि नियोजन जर चांगलं केलं तर नक्कीच आपल्याला मार्केटला चांगले भाव देखील मिळतात. तर मित्रांनो, हे 5 प्रकारचे जे पिकं आहे हे मी ह्या महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात लागवड करण्यासाठी म्हणजेच तुम्हाला सांगते. तर तुम्ही जर या पिकांची लागवड केली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळून चांगल्या प्रकारे नफा नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.